नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि तुम्ही बघताय रोखठोक. मित्रो, देशभरात तिसऱ्या टप्प्याचं मतदान आटोपल्यानंतर किंवा सरता सरता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या ज्या सभा महाराष्ट्रात सुरू आहेत त्या सभांमध्ये ज्या पद्धतीची ती भाषा वापरतायत, एवढ्या मोठ्या विशाल लोकशाही असणाऱ्या देशाच्या प्रधानमंत्र्याला ही अशी एकेरी भाषा, जातीय धार्मिक विद्वेष ज्याच्यातून टपकेल अशा पद्धतीची वक्तव्य हे आतापर्यंत या देशातल्या कोणत्याही नागरिकांनी कधीच ऐकलेली नव्हती. नरेंद्र मोदींना ज्या पद्धतीनं लक्षात येते आहे की तीन टप्प्यातल्या मतदानात सुद्धा आपल्या हाती काहीही लागत नाही, अबकी बार चारशे पारचं स्वप्न पूर्ण होताना दिसत नाही, तेव्हा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा या फॅसिस्ट संघटनांचं एकमेव शेवटचं अस्त्र असते देवाच्या नावावर, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर लोकांचं ध्रुवीकरण करणं. तेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या वक्तव्यामध्ये दिसून आलं. इतकं हास्यास्पद वक्तव्य त्यांनी कालच्या सभेत केलं की एका बाजूला महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्याचं काही मतदारसंघामध्ये म्हणजे बारामती, म्हाडा त्या मतदारसंघामध्ये मतदान होत होतं आणि ते नगरमध्ये, अहमदनगर विधा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सभेमध्ये बोलताना इतकं हास्यास्पद त्यांनी वक्तव्य केलं की इंडिया फ्रंट सत्तेवर आली, पुन्हा जर यांना सत्ता मिळाली तर हे रा माझे निर्णय रद्द करतीलच, परंतु श्रीराम मंदिराचा जो निर्णय आहे तोही रद्द करतील. या देशातली सगळी संपत्ती मोजमाप करून ती काँग्रेस आणि राहुल गांधी मुसलमानांच्या हातात देतील. हे हिंदू मुस्लिम करण्या इतपत खालच्या स्तरावर नरेंद्र मोदी येतात, याचा अर्थ त्यांना दिसतंय की पायाखालची वाळू सरकते. महाराष्ट्रामध्ये नऊ ते दहा सभा घेतल्यानंतर सुद्धा सभांमध्ये उमेदवार किंवा पक्ष, आजूबाजूचे कार्यकर्ते, आजूबाजूचे सगळे भाडोत्री लोक जमा करतायत. साठ हजार, सत्तर हजार, कुठं लाखभर लोक जमा होत आहेत, परंतु त्याच्यात आपल्या हाती पक्क असं काही मिळत नाही. हे जेव्हा त्यांना काही अहवाल त्यांच्या हाती आले, काही सर्वे हाती आले, या सर्वेंमधून त्यांना हे दिसून आलं की महाराष्ट्रामध्ये आपलं काही खरं नाही, तेव्हा ते आपलं शेवटचं रामबाण अस्त्र त्यांनी काढलं. आता सांगा की राम मंदिराचा मुद्दा जो आहे तो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर त्याच्या बांधकामाचा मार्ग मोकळा झाला. मागच्या तारखेला बावीस तारखेला नरेंद्र मोदी आणि भाजपनी त्याचा एक मोठा उद्घाटनाचा इव्हेंट केला. आता हे सगळं करत असताना कोणतंही सरकार देशावर देशाच्या सत्तेत जर आलं, उद्या इंडिया फ्रंटचं म्हणजे विरोधी पक्षाचं सरकार आलं तर श्रीराम मंदिराचा जो निर्णय आहे तो रद्द कसा ते करणार?
ही साधी गोष्ट जे राज्य सार्वजनिक जीवनात राहणाऱ्या शेंबड्या पोराला समजते ते नरेंद्र मोदींना समजू नये याचं मोठं आश्चर्य वाटते. हिंदू मुस्लिम करत लोकांना सतत ध्रुवीकरण करणं म्हणजे एका बाजूला मुस्लिम तुष्टीकरणाचा आरोप काँग्रेसवर आणणं आणि आपण एवढं हिंदू तुष्टीकरण करायचं, एवढं विष कालवत राहायचं, जातीपातीचं धर्माचं विष कालवत राहायचं की एखादा एखाद्या गल्लीतला कार्यकर्ता ज्याला देशाचं भान नाही, ज्याला भारतीय लोकशाही माहीत नाही, ज्याला या देशाचं देशातल्या महापुरुषांनी, मोठमोठ्या लोकांनी या देशासाठी काय बलिदान दिलं, स्वातंत्र्याच्या लढ्यात हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हातात हात देऊन कसे लढले, हे त्याग, हे समर्पण ज्यांना माहीत नाही असा एखादा गल्लीतला कार्यकर्ता या पद्धतीचं स्टेटमेंट हिंदू मुस्लिम करताना जर दिसला तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण त्याला माहीत नसते, त्याचा कॅनव्हास मोठा नसतो. परंतु दोन टर्म या देशाचा प्रधानमंत्री राहिलेल्या एका माणसाने हे वक्तव्य करावं हे अत्यंत हास्यास्पद असं वक्तव्य आहे. सर्वसामान्य माणसाची मान शर्मेनं खाली घालणारं हे वक्तव्य आहे. हे वक्तव्य एकशे चाळीस कोटीच्या देशाचा प्रधानमंत्री असणाऱ्या नरेंद्र मोदीसारख्या माणसाला हे शोभणारं नाही आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक जवळच्या काही मित्रांशी पण बोललो, त्या मित्रांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली की या पद्धतीची स्टेटमेंट आतापर्यंतच्या कोणत्याही व्यक्तीनं केली नाही आणि करू नये, त्यांनी नाराजी व्यक्त केली. अनेक लोक असे आहेत की जे भाजपचा एक आदर्श पंतप्रधान म्हणून अटल बिहारी वाजपेयींना मानतात. अटलजींचं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची जेव्हा तुलना करतो तेव्हा जमीन अस्मानचं एक अंतर त्याच्यातून दिसून येतं. अटलजींनी नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना राजधर्माची आठवण करून दिली होती. तो व्हिडिओ आजही यूट्यूबवर आहे, तो व्हिडिओ उघडून बघा. आणि जेव्हा अटलजींनी त्यांना याच हिंदू मुस्लिम मुद्द्यावर, रक्तलांछित मुद्द्यावर राजधर्माची आठवण करून दिली तेव्हा नरेंद्र मोदींचा चेहरा बघण्यासारखा होता. ते आजही बघा. कदाचित देशाच्या प्रधानमंत्री पदावर बसल्यानंतर ते या पद्धतीचे वक्तव्य काढून त्याचं बदला तर घेत नसावेत ना, अशीही संशय संशय या निमित्ताने आपल्याला येतो. ते काहीही असलं तरी निवडणुकीचं काही हो, निवडणूक आज आहे उद्या नाही, कोण जिंकेल कोण हरेल हा वेगळा भाग आहे, परंतु या निमित्ताने एकशे चाळीस कोटीच्या प्रधानमंत्र्यांनी कुठल्या पद्धतीची भाषा वापरली, त्याचा स्तर कसा घसरला होता, कुठल्या पद्धतीचं व्यक्तिमत्वाचा एक अजब परिचय त्यांनी आपल्या देशातल्या लोकांना दिला, ही चर्चा मात्र दीर्घकाळ चालणार आहे. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितच रोखठोक याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.